नमस्कार मित्रांनो, मी जीवन आणि तुम्ही पाहताय Modern Media. कसा सुरू आहे तुमचा उन्हाळा? आता हा उन्हाळा म्हणल्यावर तुम्हाला बोर होणार साहजिकच आहे, पण आता टेन्शन घेऊ नका. तुमचं टेन्शन दूर करायला मी काहीतरी घेऊन आलोय. काय आहे ते? तर ते आहे आमच्या मॉडर्न मीडियाचं खास सेगमेंट फिल्मी तडका, जिथे आपण जाणून घेणार आहोत पुढच्या वीकमध्ये रिलीज होणारे काही दमदार हिंदी आणि मराठी चित्रपटांबद्दल, फिल्मची स्टोरी, आर्टिस्ट, डिरेक्टर आणि बऱ्याच रसाळ गोष्टी. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले चित्रपट आहे हाय जुनून. 16 मे 2025 रोजी प्रदर्शित होणारा हाय जुनून हा एक प्रेरणादायी रोमॅन्टिक ड्रामा आहे, जो आपले स्वप्न पूर्ण करताना येणाऱ्या संघर्षाचे सुंदर चित्रीकरण करतो. या चित्रपटात झळकणार आहेत जॅकलिन फर्नांडिस आणि नील नितीन मुकेश, जे त्यांच्या जबरदस्त ॲक्टिंगने प्रेक्षकांच्या हृदयात घर करतात. डायरेक्टरचे सूत्र दोन डिरेक्टरकडे असणार आहेत. आदित्य भट आणि अभिषेक शर्मा यांनी डिरेक्टरची सूत्र सांभाळली आहे. फिल्मचा ट्रेलर जरी बघितला तरी अंगावर शहारा येतो. हाय जुनून हा एक असा प्रवास आहे जिथे प्रेम आणि महत्वाकांक्षा एकामेकांना भिडतात आणि शेवटी जो जिंकतो तो फक्त आणि फक्त आपल्या आतील जुनूनमुळेच. यानंतर 23 मे 2025ला येतो एक ऐतिहासिक गर्जना करणारा चित्रपट केसरी वीर. भारताच्या शौर्यपूर्ण इतिहासावर आधारित हा ॲक्शन ड्रामा म्हणजे रणभूमीवरच्या आत्म्याचा आवाज बरं का. चित्रपटात आपल्याला दिसणार आहेत सुनील शेट्टी, विवेक ओबराय, सूरज पंचोळी आणि आकांक्षा शर्मा यांसारखे दिग्गज कलाकार. दिग्दर्शकाने या चित्रपटात केवळ इतिहास मांडलेला नाही, तर त्याला एक भावनिक आणि रौद्रतेच्या रूपात सादर केलं आहे. पारंपरिक मूल्य आणि देशभक्तींचा झणझणीत मिश्रण असलेला केसरी वीर प्रेक्षकांना देशासाठी मरमिटण्याची भावना देईल हे नक्कीच आहे. या फिल्मचे डिरेक्शन प्रिन्स धीमनने केलंय. आता येऊया आपल्या मराठमोळ्या चित्रपटांकडे. मराठी प्रेक्षकांसाठी 16 मे 2025 रोजी खवीस हा रहस्य आणि विनोदाने भरलेला अनोखा चित्रपट येतो. या चित्रपटात अमृता ढोंगडे, अनिकेत घाडगे, हार्दिक जोशी आणि तानाजी गलगुणे यांचा धमाल अभिनय आपल्याला पाहायला मिळणार आहे. कथेचा केंद्रबिंदू म्हणजे एका गावात घडणाऱ्या विचित्र आणि रहस्यमय घटना, पण त्या सगळ्या विनोदी पद्धतीने सादर होत असल्यामुळे प्रेक्षक हसता हसता गुंतत जातात. डिरेक्टर अनिकेत घाडगे यांनी ग्रामीण पार्श्वभूमीत एक हटके मनोरंजन देण्याचा उत्तम असा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला रहस्य, थोडासा विनोद आणि हटके कथा बघायला आवडत असेल तर खवीस हा चुकवू नका. आणि हा याच दिवशी म्हणजे 16 मेलाच अजून एक सुंदर मराठी चित्रपट प्रदर्शित होणार आहे, तो म्हणजे बंजारा. बंजारा हा चित्रपट म्हणजे आयुष्याच्या प्रवासावर आधारित एक भावनिक आणि साहसिक सफर. भरत जाधव, शरद पोक्षे, सुनील बर्वे आणि सक्षम कुलकर्णी यांच्या अभिनयाने सध्या हा चित्रपट 16 मे रोजी प्रदर्शित होणार आहे. कथानक विचार करायला लावणारा आणि त्यात मराठी संस्कृतीची खास झलक आहे. संगीत, छायाचित्रण आणि संवाद यामुळे बंजारा एक परिपूर्ण सिनेमा ठरतो. तर मंडळी, पुढचा आठवडा म्हणजे हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटसृष्टीसाठी मेजबानी आहे.
haijunoon आणि केसरी वीर तुम्हाला एक नवा जोश देतील, तर khavis आणि banjara तुमचं मन गुंतवून ठेवतील. तुमचं ठरलंय का की कोणता चित्रपट तुम्हाला बघायचा आहे? जर ठरलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मॉडर्न मीडियाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच भन्नाट विषयांसोबत. Keep watching, keep loving one and only modern media.